राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटीनंतर अनेक नेते, खासदार, आमदार आणि पक्ष कार्यकर्ते यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते शरद पवार यांची साथ सोडत उपमुख्यमंत्री अजित पवार यांची साथ धरली आणि पक्षात गेले. अजित पवार यांनी भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यासोबत जात म्हणजेच महायुतीसोबत जात सत्तेत सामील झाले. दरम्यानच्या काळात लोकसभा आणि विधानसभा निवडणुका झाल्या. यामध्ये लोकसभेत शरद पवार यांच्या गटाला 8 तर अजित पवार गटाला 1 जागा खासदारकीसाठी मिळाली आणि विधानसभेत तर अजित पवार यांच्या शरद पवार गटापेक्षा अधिक जागा निवडून आल्या. त्यामुळे शरद पवार यांच्या पक्षात म्हणजेच गटात काही कभी खुशी काही गम असं वातावरण निर्माण झालं, कारण महायुतीसोबत अजित पवार पुन्हा सत्तेत आलेले होते. दरम्यानच्या काळात शरद पवार गटातील आमदार अजित पवार यांच्याकडे आपल्या मतदारसंघातील विविध विकास कामांच्या निधीसाठी भेटत होते. त्यामुळे शरद पवार यांचा गट आणि अजित पवार यांचा गट म्हणजेच पक्ष एकत्र येणार असल्याच्या अनेक अधूनमधून चर्चा येतच होत्या. मात्र त्यावर काही प्रमाणात पांघरून घालण्याचं काम दोन्ही गटाकडून किंवा त्यांच्या नेत्यांकडून केलं जात होतं. परंतु आता शरद पवार यांना प्रसारमाध्यमांनी दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एकत्र येणार का असा प्रश्न विचारला असता त्यांनी त्यांचा इन्कार न करता किंवा त्याला विरोध न करता खासदार supriya sule याच याबाबत निर्णय घेणार असल्याचं स्पष्ट केलं. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट एकत्र येतील का? पवार कुटुंबातच राजकीय कलह सुरू झालेला पाहायला मिळाला होता, तो आता शमेल का? दोन्ही गटातील नेते यासाठी तयार होतील का, की काही नाराज होऊन पक्षांतर करतील आणि हे दोन्ही गट एकत्र आलेच तर राज्याच्या राजकारणातील स्थिती नेमकी कशा प्रकारे बदललेली असेल? शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना उबाठा गट हे देखील या दोन्ही पक्षांसारखंच किंवा गटांसारखंच एकत्र येतील का? या आणि अशा अनेक प्रश्नांबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुनील कोल्हे आणि आपण पाहताय sahyadri express. राज्याचे राष्ट्रवादीचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जुलै 2023 मध्ये खासदार शरद पवार यांच्या भूमिकेशी फारकत घेऊन भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाचा यावरून दोन्ही गटाचे नेते न्यायालयातही गेले आहेत आणि तो वाद अद्यापही सुरू आहे. लोकसभेची आणि विधानसभेची निवडणूक देखील दोन्ही पक्षांनी एकमेकांच्या विरोधात लढली होती. यामध्ये निवडणुकीतील आणि राजकीय उलथापालथ सर्वांनीच अनुभवली आहे. तसंच चिखलफेक, राजकीय चिखलफेक देखील अनुभवली आहे.
मात्र आता sharad pawar यांनी एक वक्तव्य केलं आहे, त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. भविष्यात दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र आल्यास आश्चर्य वाटणार नाही, असं देखील खासदार sharad pawar यांनी म्हटलं आहे. दरम्यान खासदार sharad pawar यांनी इंडियन एक्सप्रेसला मुलाखत दिली. त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की संसदेत विरोधी बाकांवर बसावं की नाही हा निर्णय खासदार supriya sule यांनी घ्यावा. पक्षात दोन मतप्रवाह आहेत. एकाला वाटतं अजित पवार यांच्यासोबत जावं, म्हणजेच त्यांच्यासोबत जावं, दुसरा प्रवाह भाजपपासून दूर राहावं या मताचा आहे, असं देखील पवार यांनी म्हटलं आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात भविष्यात उलथापालथ होण्याचे संकेत असल्याचं देखील म्हटलं जात आहे. परंतु दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस हे एकत्र आल्यास आणि त्यांचा देखील सत्तेत वाटा मागितल्यास नेमकं कोणाचं नुकसान होणार, भाजपचे की शिवसेना शिंदे गटाचे, हे देखील पाहावे लागणार आहे. परंतु असं झालं तर भाजप यांच्यासोबत असलेले शिंदे गटाचे म्हणजेच Eknath Shinde हे गटाला सत्तेतून एकतर बाहेर ठेवतील किंवा मंत्र्यांची संख्या देखील कमी होऊ शकते. तसंच अजित पवार गटाच्या मंत्र्यांचं देखील असेच काहीसे होऊ शकते. त्यामुळे खुर्ची बहादर मंत्री आणि नेत्यांचे टेन्शन वाढलेलं आपल्याला नजीकच्या काळात पाहायला मिळू शकतं. यामुळे मात्र भाजपला फायदाच होणार आहे. दरम्यान sharad pawar यांनी म्हटलं आहे की भविष्यात एकत्र यायचं की नाही हे राष्ट्रवादीच्या नव्या पिढीतील नेतृत्वाने ठरवावे. मी आता त्या निर्णय प्रक्रियेतून काहीसा बाजूला जात आहे. आमची मंडळी विविध पक्षात विभागली असली तरी विचाराने एकत्र आहेत. आमचे दिल्लीतील खासदारही एकाच विचाराने बांधले गेलेले आहेत. होय, राज्यातील आमच्या काही आमदारांना असं वाटतं की मतदारसंघातली विकास कामं करून घेण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवारांसोबत गेलं पाहिजे, पण याबाबतचा निर्णय हा मी देणार नाही किंवा घेणार नाही. त्यांनी तो निर्णय एकत्र बसून घ्यावा. म्हणजेच खासदार supriya sule आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी तो एकत्र बसून घ्यावा, असं पवार यांचं म्हणणं आहे. त्यामुळे भविष्यात एकाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पाहायला मिळेल असं सध्याचं वातावरणावरून दिसत आहे. दरम्यानच्या कालावधीमध्ये खासदार sharad pawar आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे अनेक कार्यक्रमांना आपल्याला एकत्र पाहायला मिळालं. राष्ट्रवादी काँग्रेस आलं तर खासदार supriya sule या केंद्रात आपल्याला नक्कीच भविष्यकाळात मंत्रिपदी असलेल्या पाहायला मिळतील. दरम्यान पवार यांनी पुढे बोलताना असंही म्हटलं आहे की ज्यावेळी पक्ष उभारला त्यावेळी आज बाजूला गेलेले सगळे एकत्र होते, त्यांच्या सगळ्यांची विचारधारा ही एकच आहे. त्यामुळे भविष्यात जर हे सगळे एकत्र आले तर मला आश्चर्य वाटणार नाही. या माझे सगळे खासदार एकमताचे आहेत. आमदारांमध्ये अस्वस्थता असू शकते. मी निर्णय प्रक्रियेपासून खूप लांब आहे. एकत्र येण्यासंदर्भात खासदार supriya sule आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar हेच एकत्र बसून निर्णय घेतील, त्यांनाच या निर्णय प्रक्रियेचे सर्व अधिकार आहेत. जयंत पाटील यांनी देखील नजीकच्या काळात भाकरी फिरवण्याचा निर्णय घ्यावा असं देखील त्यांनी यावेळी म्हटलेलं आहे किंवा तसं स्पष्ट केलं आहे. तसंच इंडिया आघाडीबाबत पवार यांना प्रश्न विचारण्यात आला, त्यावेळी ते म्हणाले की सध्या इंडिया आघाडी आजकाल सक्रिय नाही, परंतु आम्हाला आमच्या पक्षाची पूर्ण पुनर्रचना करावी लागेल, पुनर्बांधणी देखील करावी लागणार आहे. तरुणांना त्यामध्ये सामील करून घ्यावे लागेल आणि काम करावं लागेल. तसंच त्यांनी आमचा विचार विरोधी पक्षात काम करण्याचा आहे, आपण भाजपला एक विश्वासार्ह पर्याय निर्माण केला पाहिजे अशी देखील आपली भूमिका असल्याचं खासदार sharad pawar यांनी मांडलेली आपल्याला पाहायला मिळालं. त्यामुळे खासदार sharad pawar यांनी नेहमीच्या राजकीय माइंड गेमने संभ्रम मात्र कायम ठेवला आहे. sharad pawar यांच्या राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येण्याच्या शक्यतेने आणि भाजप विरोधी पर्याय देण्याच्या दुहेरी वक्तव्याने किंवा भूमिकेने राजकीय पक्ष, नेते, राजकीय जाणकार आणि सर्वसामान्यांना देखील प्रश्न पडला असेल की पवार यांच्या डोक्यामध्ये नेमकं चाललंय काय. दरम्यान पवार यांच्या या वक्तव्याने शिवसेना खासदार संजय राऊत यांनी काहीशी नाराजी व्यक्त करत आपण यावरती किंवा sharad pawar यांच्या या भूमिकेशी आपण थेट sharad pawar यांच्याशीच बोलणार असल्याचं म्हटलं आहे. तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते आमदार छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे की शरद पवारांनी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत जे आशेचा किरण दाखवला आहे त्यांच्या अनुभवाचा नक्कीच आम्हाला फायदा होईल. हे मनोमिलन लवकरात लवकर व्हावं अशी आमची इच्छा आहे. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र असतील तर मी मध्यस्थीसाठी तयार आहे, पण Ajit Pawar हे पवारसाहेबांच्या घरातच वाढलेत, त्यामुळे त्यांच्या मनोमिलनासाठी मध्यस्थाची गरज आहे असं देखील आपल्याला वाटत नाही, अशी भूमिका त्यांनी आपली मांडलेली आहे. तसंच शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि मंत्री असलेले प्रताप सरनाईक यांनी म्हटलं आहे की sharad pawar हे मोठे नेते आहेत, त्यांना आम्ही शुभेच्छा देतो, त्यांचं स्वागत असेल, त्यांचा अनुभवाचा राज्य सरकारला कायमच फायदा होईल. पवार आता नवीन नेतृत्वाच्या हाती सत्ता देऊ पाहत आहेत, नव्या नेतृत्वाला संधी देऊ पाहत आहेत, त्यांच्या निर्णयाचे आम्ही स्वागतच करतो. राष्ट्रवादीचे नेते जर Mahayuti त आले तर त्यांचे 100% स्वागतच आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे हे दोन्ही गट जर भविष्यात एकत्र आले तर नक्कीच आपल्याला राज्याच्या राजकारणात राजकीय उलथापालथ पाहायला मिळेल, कारण की sharad pawar यांच्या गटाला नक्कीच राज्यात आणि केंद्रात मंत्रिपद हे द्यावं लागणार आहे. तसंच भविष्यात जर राजकीय पक्ष टिकून ठेवायचे असतील तर भाजपसोबत गेल्याशिवाय कोणत्याच पक्षाला पर्याय नाही. त्यामुळे कदाचित राजकीय मुत्सद्देपणा असलेले आणि राजकारणाची चांगली जाण असलेले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते, अध्यक्ष आणि खासदार असलेले sharad pawar यांनी नेमकी हे जे वक्तव्य केलेलं आहे ते शरदचंद्र पवार यांच्या पक्षाला नेहमीच फायदेशीर ठरणार आहे. परंतु भविष्यकाळात भाजपकडून शिवसेना शिंदे गटाला नेमकी कशी वागणूक दिली जाते आणि हे जर एकत्र आले तर शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना उबाठा म्हणजेच उद्धव ठाकरे यांचा गट एकत्र येतील का, आणि ते जर एकत्र आले तर भविष्यातील राज्याच्या राजकारणातील राजकीय परिस्थिती नेमकी कशी असेल याबद्दल आपलं मत नेमके काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये मांडायला मात्र विसरू नका. आणि चॅनलवरती नवीन असाल तर sahyadri express या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.